हॅलो गाईज, मी ऋषाली. आज पुन्हा एकदा तुमचे माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी नथीचा नखरा म्हणजेच नथ तुमच्यासाठी घेऊन आले आहे. नथीचे खूप असे प्रकार आहेत. स्त्रीचा अभिजात दागिना म्हणजेच नथ असतो. 16 शृंगारांपैकी नथ हा स्त्रीचा सर्वात आवडता दागिना असतो. प्रत्येकाला नथ हा आवडीचाच विषय आहे. जर तुम्ही साडी घालायला गेलात की तुम्हाला नथ लगेच लक्षात येते. आपण कितीही शृंगार केला तर नथीशिवाय शृंगार आपला पूर्ण होत नाही. नथ हा विषयच एवढा मोठा आहे आणि त्या त्या नथीमुळे जो तुमचा शृंगार खुलून दिसतो आणि प्रत्येकाला जो चेहऱ्याला जो आकार येतो आणि आपल्या सौभाग्याचं जे लेणं आहे ते म्हणजे नथ असते. नथ हा खूप पारंपरिक, खूप पूर्वीचा दागिना आहे. अगदी पूर्वीपासून स्त्रिया तुम्हाला बघत आला होता की तुम्ही अगदी पूर्वीपासून स्त्रिया दागिना हा घालत आले आहेत. नथ कश आजकाल नथ हा पारंपरिक दागिना आहे, पण आजकाल हा पारंपरिक राहिला नसून हा तुमच्यासाठी आणखीन पुढे गेलेला आहे. आजकाल मुली जीन्सवरती, वन पीसवरती, वेस्टर्न साडीवरती, वेस्टर्न लुक केला की वेस्टर्नवरती तुम्ही ते दागिना घालतात, सहावारी साडीवरती, नऊवारी साडीवरती, प्रत्येक गोष्टीमध्ये आज नथ हा सगळ्यांच्या पसंतीस आलेला दागिना आहे. नथीमुळे जो तुमच्या चेहऱ्याला जो ग्लो येतो, जो लुक येतो तो अगदी वेगळाच असतो. त्याच्यामुळे आज मी तुमच्यासाठी खूप असे नथीचे कलेक्शन घेऊन आले आहे. नथ म्हटलं की ही पारंपरिक नथ आपल्या लक्षात येते. आज नथीचे दागिने हे पारंपरिकच खूप छान दिसतात, पण नथीमध्ये एवढ्या छान वेगवेगळ्या वेस्टर्नमध्ये डिझाईन आलेले आहेत, खूप वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन्स नथीमध्ये आले आहेत. तर तुमच्या चेहऱ्याला जी सूट होती ती तुम्ही नथ यूज करू शकता. त्याच पद्धतीने तुम्हाला मी आता काही प्रकार तुम्हाला नथीमध्ये दाखवते. पारंपरिक नथीमध्ये हा जो प्रकार येतो ही खूप सुंदर अशी नथ वाटते. ही तुम्ही कुठल्याही प्रकारामध्ये, कुठल्याही साडी प्रकारामध्ये ही नथ तुम्ही घालू शकता. तुम्हाला जर का खणाची साडी असेल, नऊवारी साडी जर तुम्ही नेसली असेल, खूप छान असा तुम्ही लुक केला असेल, खूप सुंदर असा मेकअप केला असेल तर तुम्ही ही पारंपरिक नथ तुम्ही घालू शकता. पारंपरिक नथीमध्ये सुद्धा खूप प्रकार आले. आजकाल नाक टोचायचं हा मुलींचा विषय बंद झालेला आहे बऱ्यापैकी. त्याच्यामुळे आता ह्या अशा ओवायच्या नथी ज्या आहेत ह्या बऱ्यापैकी कमी झालेल्या आहेत. ज्यांचे नाक टोचलेले आहे त्याच व्यक्ती ह्या नथी घेतात, पण त्यांना ऑप्शन म्हणून आता प्रेसच्या नथी आलेल्या आहेत आपल्याकडे. प्रेसच्या नथी ज्या आहेत ह्या ज्यांचे ज्यांचे नाक नाही टोचलेले त्या व्यक्ती ह्या नथी घालतात. मुलींच्या आवडीचा विषय आहे नथ म्हटलं की कोणाला न आवडणारा विषय हा नथ नाहीच आहे. त्याच्यात तुम्हाला अशी गोल्डन पण आलेली आहे नथ. खूप सुंदर सुंदर व्हरायटी नथींमध्ये आहेत. तुम्ही कुठल्याही साडीवरती तुम्ही नथी घालू शकता. आजकाल खूप मोठ्या नथींचा ट्रेंड आला आहे. जेवढ्या तुम्ही नथी मोठ्या घालाल तेवढं सुंदर दिसत. एखादी ब्रायडल तुम्ही बघू शकता, ब्रायडल खूप सुंदर अशी दिसत असते आणि तिच्या चेहऱ्यापेक्षा ती मोठी नथ घालते, त्यावेळेस तिचं जे सौंदर्य आहे ते अजूनच खुलून दिसतं. अशा मोठ्या मोठ्या ज्या नथी आहेत त्या खूप सुंदर अशा त्या नवरीला उठून दिसतात. किंवा तुम्ही एखाद्या वेगळ्या कुठल्या तरी फंक्शनसाठी खूप तयार होताय आणि खूप छान असं तुम्ही ट्रेडिशनल लुक केलेला आहे त्यावेळेस तुम्ही ह्या अशा मोठ्या नथी आहेत त्या तुम्ही वेअर करू शकता. मोठ्या नथी ह्या कुठल्या चेहऱ्याला जास्त छान दिसतात? ज्यांचा चेहरा गोल आहे त्यांना मोठ्या नथी बिलकुल छान दिसणार नाहीत, त्यांना मीडियम साईजमध्ये त्यांनी नथी घालाव्यात. गोल चेहऱ्याच्या लोकांनी थोड्याशा उभ्या नथी घ्यायच्या. अशा गोल चेहऱ्याच्या लोकांनी जर का अशा गोल नथी जर घातल्या तर त्यांचा चेहरा आणखीनच गोल दिसतो. त्याच्यामुळे तुम्ही जर का थोड्याशा उभ्या अशा जर नथी घेतल्या तर त्या खूप सुंदर दिसतात. आणि ज्यांचा चेहऱ्याचा शेप जो आहे तो ओव्हल आहे त्यांना कुठल्याही प्रकारच्या नथी छान दिसतात, त्यांनी कुठल्याही घालवतात त्यांना खूप सुंदर अशा नथी दिसतात. तुम्ही पाहू शकता ह्या नथींचे कलेक्शन जे आहे ते खूप सुंदर सुंदर आहेत. मी तुम्हाला साईडला फोटो देतेच आहे. तुम्हाला जर का ह्या नथी हव्या असतील तर तुम्ही मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवरती मला तुम्ही मेसेज करून ऑर्डर करू शकता. माझ्याकडे खूप असे कलेक्शन नथींचे आहे, खूप म्हणजे खूप व्हरायटी आहे. तुम्हाला जो पॅटर्न हवा आहे तो माझ्याकडे तुम्हाला नथींचा मिळणार. अगदी छोट्या नथीपासून ते मोठ्या नथींपर्यंत तुम्हाला नथींचे कलेक्शन बघायला मिळणार आहे. प्रेसपासून ते ओण्यापर्यंत प्रत्येक प्रकारची नथ तुम्हाला माझ्याकडे बघायला मिळणार आहे. नथ म्हटलं की सगळ्यांच्या आवडीचा विषय तर असतोच असतो, पण आपल्याला एखाद्या कार्यक्रमाला समारंभाला जर जायचं असेल तर त्यावेळेस आपण सगळं आवरतो आणि सगळे दागिने घालतो, सगळे सर्व काही सगळं वेअर करतो. पण ज्यावेळेस आपण नथ घालत नाही त्यावेळेस आपला काहीतरी शृंगार आपला आधा अधुरा वाटतो. पण नथ घातल्यानंतर जो आपला चेहरा, आपला शृंगार पूर्ण जो दिसतो तो खूप सुंदर असं वाटतो. एखाद्या दिवशी तुम्ही एकदम सिंपल मेकअप करा, हेअर्स असे ओपन थोडेसे ठेवा, साधं एखादं गळ्यातलं घाला आणि तुम्ही त्याच्यावरती नथ घाला, तरीही तुम्ही नथ घातल्यानंतर अगदी मेकअप केल्यासारख्या दिसता आणि तुमचा चेहरा जो आहे तो छोट्या मोठ्या फंक्शनमध्ये खूप छान असा लुक दिसतो. त्याच्यामुळे नथ हा विषय इतका मोठा आहे, एवढीशीच गोष्ट आहे नथ, पण तो आपल्याला खूप मोठं सौंदर्य देऊन जाते. नथ ही पारंपरिक आलेली आहे. आज तुम्हाला नथीचा विषय सांगायचा विषय म्हणजे आज सकाळी सहज बसल्या बसल्या सासूबाईंचे जुने पारंपरिक दागिने बघत होते आणि दागिने बघत असताना खूप सुंदर असे पारंपरिक दागिने होते आणि त्या दागिन्यांमध्ये माझं लक्ष फक्त त्या नथीकडे गेले. त्यांच्याकडे खूप असे छान छान नथींचे कलेक्शन होते आणि ते नथी बघितल्यानंतर मला खूप म्हणजे खूप छान वाटलं. असं पारंपरिक गोष्टी आणि पारंपरिक नथींचे कलेक्शन त्यांच्याकडे जे होते त्याच्यानंतर मग मी आज शॉपमध्ये आले आणि मला आल्यानंतर मला असं वाटलं की आज नथींवरती व्हिडिओ बनवूयात. आपल्या मैत्रिणींना नथी आपल्याकडे किती प्रकारच्या आहेत आणि त्या कुठल्या ह्याच्यावरती कशा छान दिसतात याचं थोडंसं जरा गोष्टी सांगाव्यात. त्याच्यामुळे तुम्ही नथींबरोबरच मॅचिंग अशा त्याच्यावरती बुगड्या असतात, तुम्ही नथींवरती बुगड्या पण घालू शकता. खूप सुंदर अशा बुगड्यांचे पण कलेक्शन माझ्याकडे आहे. तर तुम्ही बघू शकता नथ आहे ती गोल्डनमध्ये जर का आपल्याकडे नथ असेल ना, हे बघा, हे अशी अशा कलरची जर का गोल्डनमधली नथ असेल तर सेम मॅचिंग असे तुम्हाला बुगडीचं पण कलेक्शन तुम्हाला माझ्याकडे बघायला मिळेल, सेम बुगडी मिळेल. त्यामुळे तुम्ही नथ आणि ही बुगडी हे असंही कॉम्बो तुम्ही सेट मागू शकता. खूप सुंदर असं नथींचं कलेक्शन माझ्याकडे आहे आणि तुम्हाला जर का ऑर्डर करायचे असेल तर तुम्ही मला नक्की संपर्क करा. आणि नथींवरती बोलेल तेवढं कमी आहे. नथ हा विषय एवढा मोठा आहे की त्याच्यामध्ये आपण कुठेही कमी पडू शकत नाही. तुम्ही आजकाल मुली खाली जीन्स घालतात, एखादा कुर्ता घालतात, कुर्त्यावरती नथ घालतात.
आणि आपल्या ह्याच्यामध्ये पारंपरिक म्हणजे आता आजकाल मुली आपल्या कुठेही मागं नाही आहेत. तसंच तुम्ही ढोल ताशा ज्यावेळेस मुली आपल्या वाजवत असतात त्यावेळेस डोक्यावरती फेटा, केस रिकामे सोडलेले, खाली कुर्ता आणि खाली जीन्स असून चंद्रकोर लावून जर का ती मुलगी जर का नथ घालत असेल तर इतकं सुंदर ते दृश्य दिसत असतं. ज्यावेळेस आपण त्यांच्याकडे बघतो त्यावेळेस आपल्या डोळ्याचे पारणे फिटतात असं आपल्याला वाटतं, कारण की ती जी मुलगी आहे तिचं जे सौंदर्य आहे ते एवढं खुलून येतं ते फक्त एका नथीमुळे. आपल्या महाराष्ट्राची शान जी आहे ती म्हणजे फक्त नथच आहे. कारण की आपल्या ज्यावेळेस मुलीच्या डोक्यावरती फेटा आणि खाली जर का तुमच्याकडे नऊवारी साडी असेल आणि नथ जर का घातलेली असेल तर त्या मुलीचं जे सौंदर्य आहे ते एवढं खुलून दिसतं की त्याला कुठल्याच गोष्टीची तोड नाही. त्याच्यामुळेच नथ हा विषय खूप सुंदर आहे. नथ म्हणजे कोणाला न आवडणारी गोष्ट नाहीच आहे. तर तसेच तुम्ही जीन्सवरती नथ घालू शकता, वेस्टर्नवरती घालू शकता, वन पीसवरती घालू शकता, तुम्ही एखाद्या नऊवारी साडीवरती घालू शकता, सहावारी साडीवरती घालू शकता. त्याच्यामध्ये तुम्ही हेअर्स ओपन ठेवले तरी तुम्ही नथ छान दिसती, तुम्ही हेअर्सचा पाठीमागं बंद केला तरीही नथ छान दिसती, तुम्ही कुठल्याही प्रकारचा लुक केला तरीही तुम्हाला नथ छान दिसते. आजकाल आपण बघतो एखाद्या ॲक्ट्रेस बघतो किती सुंदर असे जीन्स घातलेले असते, त्याच्यावरती एखादा छोटासा शॉर्ट असा कुर्ता घातलेला असतो आणि त्याच्यावरती फेटा घालून तुम्ही नथ घातलेली असते त्यांनी, केवढं सुंदर असं लुक दिसतं. त्याचाच ट्रेंड आपल्याकडे लगेच येतो आणि आपल्या इकडच्या मुलीही तसेच ट्रेंड वापरायला सुरुवात करतात. तसंच आपल्याकडे आता नथीची साडी पिन पण आलेली आहे. तर ज्यावेळेस तुम्ही नथ घालाल, बुगडी घालाल, तसेच तुम्हाला तुमच्याकडे नथीची साडी पिनही तुम्हाला सेम नथीसारखी आहे. ही तुम्ही कुठल्याही काठपदराच्या साडीवरती, तुम्ही नऊवारी साडीवरती, तुम्ही अशा थोड्याशा खणाच्या साडीवरती घालू शकता. आपटपट असं नथीचे कलेक्शन तुम्ही तुमच्याकडे ठेवलेच पाहिजेत. तुमच्याकडे प्रत्येक नथीचे कलेक्शन असायलाच हवे, छोट्यापासून मोठ्यापर्यंत. म्हणजे आपण ज्यावेळेस पटकन तयार होतो त्यावेळेस आपल्याला कुठल्या साडीवरती कुठली नथ छान दिसते ते पटकन आपण वेअर करून बघू शकतो. त्यामुळे तुमच्याकडे खूप छान असं नथींचं कलेक्शन असलं पाहिजे ने. आणि नथींच्या कलेक्शनमुळे तुमचं जे सौंदर्य आहे ते खूप सुंदर असं उठून दिसणार आहे. नथी ह्या खूप सुंदर अशा दिसत असतात. तुम्ही बघू शकता मी ही आज एकदम सिंपल अशी बसलेली आहे तुमच्यासमोर. फक्त केस रिकामी सोडलेले, एक साधी साडी घातली आणि गळ्यातलं घालून एक नथ घातली आहे, तरीही माझा लुक खूप सुंदर असा मला वाटतोय. तुम्हाला कसा दिसतोय हे मला माहित नाही, कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याच्यामुळेच तुमच्याकडे सर्व नथींचे कलेक्शन असायलाच हवे. आपल्या घरात एखादी जर का छोटी मुलगी जर जन्माला आली तर प्रत्येकाला असं वाटतं की म्हणजे तिच्यासाठी आपण खूप छान छान काय काय करू शकतो. मुलांपेक्षा मुलींना नटवण्यास सजवण्यासाठी खूप सुंदर असं आपल्यासाठी कलेक्शन काही काही आपण गोळा करू शकतो. अगदी छोट्या मुलीपासून ते अगदी 90 वर्षाच्या आजीबाईंपर्यंत नथ हा दागिना घातला जातो. नथ हा प्रत्येक स्त्रीला खूप छान असा दिसणार आहे. त्या नथीमध्ये आपल्या महाराष्ट्रीयन नथ, राजस्थानी नथ, वेस्टर्न नथ, नथीचे असे भरपूर असे प्रकार आलेले आहेत. आणि तसेच आता पहिल्यासारखं फक्त नथीचा पारंपरिकच प्रकार राहिलेला नाहीये. पारंपरिक नथ म्हणजे ही अशी आपली पारंपरिक नथ पहिली होती, तर तोच नाही तर त्याच्यामध्ये तुम्हाला भरपूर अशा डिझाईन्स, भरपूर अशा व्हरायटी, भरपूर असे पाहिजे अशी तुम्हाला नथ मिळते. तसंच जर का तुम्हाला एखादी गोष्ट खूप छान वाटत असेल किंवा एखादी नथ तुम्हाला आवडली असेल तर त्या नथीचा तुम्ही फोटो काढूनही तुम्ही पाठवू शकता आणि तुम्हाला त्या प्रकारची नथही बनवून मिळते. आणि त्याच्यामुळे तुमचा चेहरा ज्या पद्धतीचा आहे त्या पद्धतीची जर तुम्ही नथ वेअर केली तर तुमच्यासाठी ती खूप सुंदर असा दागिना बनून जाईल. नथीचे कलेक्शन तुमच्याकडे प्रेसचे आहेत. आता प्रेसचे पण असले पाहिजे नाहीत, ओवायचे पण असले पाहिजे नाहीत, कारण की प्रेसच्या नथी ज्या असतात त्या अशा खूप सुंदर अशा बसवल्या की एकदम स्ट्रेट अशा बसतात, खूप छान अशा सरळ बसतात. आणि तशा पहिल्या ज्या आपल्या पारंपरिक नथी ज्या होत्या, अशा घालायच्या ज्या नथी होत्या त्या अशा घातल्यानंतर नाकामध्ये अशा थोड्या लटकताना दिसतात आपल्याला. हे असं स्ट्रेट जी नथ दिसते आपल्याला ती फक्त प्रेसचीच नथ अशी पॅक अशी आपल्या नाकाला चिकटून बसते, कारण की या नथींना इथं असा एक दांडा दिलेला असतो आणि ह्या दांड्याला असा कर्व असतो, त्यामुळे हा कर्व जो आहे तो फक्त आपल्या नाकामध्ये बसतो. त्याच्यामुळे इकडचा जो भाग आहे तो असा कंटिन्यू असा हलत असतो, त्याच्यामुळे नथ जी असते ती पुढे मागे आपली होताना आपल्याला दिसते. त्याच्यामुळे प्रॉपर नथ जर का तुम्हाला बसवायची असेल आणि प्रॉपर असं लुक जर का सरळ स्ट्रेट पूर्ण फंक्शन होतोपर्यंत नथ जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही प्रेसच्या नथी नक्कीच कलेक्ट करा, कारण प्रेसच्या नथी ह्या स्ट्रेट बसतात, ती कितीही मोठी असली कितीही छोटी असली तरीही. खूप सुंदर असे हे मोठ्या नथींचे कलेक्शन आहे. आता तुम्ही बघू शकता आजकालच्या ब्रायडल आहेत त्या ब्रायडलला खूप सुंदर अशा मोठ्या मोठ्याच नथी मेकअप करताना मेकअप आर्टिस्ट यूज करत असतात. त्यामुळे तुम्हाला कुठल्याही प्रकारची नथ हवी असेल त्या प्रत्येक प्रकारची नथ माझ्याकडे तुम्हाला मिळेल. आणि याची रेंज जी आहे ती ही अगदी जास्त नाही, माझ्याकडे फक्त 40 रुपयेपासून नथीची स्टार्टिंग आहे, ती फक्त 150 रुपयाच्या आतमध्ये, 40 रुपये ते 150 रुपयेपर्यंत ह्याच्या मधल्याच रेंजच्या माझ्याकडे नथींचे कलेक्शन आहे. खूप कमी रेंजमध्ये मी नथी विकते, कारण की हा आपला पारंपरिक दागिना आहे, तो मला प्रत्येक मैत्रिणीपर्यंत पोहोचवायचा आहे. त्याच्यामुळे तुम्ही या नथींचे कलेक्शन नक्की कलेक्ट करा, तुम्ही घ्या. खूप सुंदर असं तुम्हाला सौंदर्य तुम्हाला खुलवायचं असेल तर तुम्ही नथी नक्की घालून बघा. ज्या मैत्रिणींनी जर का नथी घालायच्या आणखी राहिल्या असतील तर आपण महाराष्ट्रात राहून जर का नथ कधीच घातली नसेल तर तुम्ही एकदा नक्कीच घालून बघा. पण सर्रास आपल्या बायका ह्या नथी घालतच असतात हे मला माहिती आहे, कारण की नथ हा असाच दागिना आहे की नथीशिवाय आपलं सौंदर्य पूर्ण होतच नाही आणि आपल्या 16 शृंगारापैकी हा एक दागिना आहे तो म्हणजे नथ. तर तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला मी आणखीन वेगळं काही कलेक्शन घेऊन येईल, तर तुम्ही नक्की बघत राहा.